शाळा, जिल्हा परिषद हॉस्पिटल आणि जिल्हा परिषदेचे दवाखाने विनामूल्य ह्या वसई विरार महापालिकेकडे हस्तांतरित करण्याचे तातडीने हस्तांतरित करण्याचे आदेश आदरणीय जे काम पुढं आहे, लोकांचा पैसा आहे हा, लोकांचा कष्टाचा मेहनतीचा पैसा घरपट्टी भरतात किंवा शासन यांना पैसे देतं, त्यामुळे ही कामं तातडीने झालीच पाहिजेत. या कामाचा उपयोग हा जनतेसाठी झालाच पाहिजे. असतो की बावीस कोटीची जागा येणाऱ्या आठ दिवसामध्ये येणाऱ्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये वसई विरार महापालिकेच्या आता राज्य शासनाच्या नावावर झाली आहे, कोर्टाच्या नावावरून राज्य सरकारच्या नावावर आणि राज्य सरकारकडून ती वसई विरार महापालिकेच्या नावावरती येणाऱ्या आठ ते दहा दिवसामध्ये निश्चित होईल. आणि ट्रॅफिक जाम दोन गोष्टी आहेत, हा वसईहून रस्ता येतो तिथे फॉरेस्टची थोडी लाईन आणि गोफिऱ्यामध्ये बॉटल नेक आहे ती फॉरेस्टच्या लाईनमुळे अंतिम टप्प्यात आहे. आम्ही प्रयत्न केले, अंतिम टप्प्यात ते सगळं प्रपोजल संजय गांधी राज्य राष्ट्रीय उद्यानात गेलेलं आहे. तशाच आहेत, एक थेंब पाणी त्या पंधरा वर्षात गेलं नाही. टाक्या मी मुख्यमंत्री महोदयाला पत्र दिलं, मुख्यमंत्री महोदयाने कमिशनरला आदेश दिला आणि आजही तो विषय झाला. मुख्यमंत्री महोदयाने कमिशनरला सांगितलं की ह्या टाक्या रिपेअरिंग करून कमिशन करा, त्याच्यात पाणी भरा आणि लोकांना पूर्ण दाबाने.
नमस्कार, आज आपण नालासोपारा पूर्वेला उपस्थित आहोत. नालासोपारा एकशे बत्तीस विधानसभाचे आमदार Rajan Naik आपल्या सोबत आहेत. अ, येणाऱ्या काही दिवसांमध्ये निवडणुका जाहीर होणार आहेत आणि वसई विरार महानगरपालिका निवडणुका ज्यांची प्रतीक्षा गेल्या अनेक वर्षांपासून केली जात आहे त्या देखील आता येणार आहेत. ह्याच्यामध्ये वसई विरारचा चेहरा मोहरा बदलणं हा आता त्यांच्यासमोर एक मोठा टास्क आहे, कारण वसई विरारमध्ये शाळा, आरोग्य, त्याचबरोबर विविध प्रश्न हे प्रलंबित आहेत आणि गेल्या अनेक वर्षांपासून ते प्रलंबित आहेत. जिल्हा परिषदेच्या सा- शाळा ज्या मोडकळीस आलेल्या आहेत, रस्त्यांची सुविधा नाही आहे, इथे उड्डाणपूल नाही आहेत, रेल्वे ब्रिज नाही आहेत आणि कोणती सुविधा नसताना सतत जे अ, स जनसंख्या वसई विरारमध्ये वाढत चाललेली आहे त्याच्यामुळे इथे जे आधीपासून स्थायिक आहेत त्या लोकांचा देखील त्रास वाढत चालला आहे. याबद्दल आता आपण Rajan Naik यांच्याशी बोलणार आहोत, कारण आज अ, आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्यासोबत वसई विरारचे आमदार अ, जे आहेत Rajan Naik आणि sneha dube pandit यांची अ, भेट झाली. त्याचबरोबर खासदार देखील या ठिकाणी उपस्थित होते पालघर जिल्ह्याचे डॉक्टर हेमंत सावरा आणि या बैठकीमध्ये खूप महत्त्वपूर्ण काही चर्चा झालेली आहे आणि वसई विरारचा च चेहरामोहरा कसा बदलणार आहे याबद्दल चर्चा करण्यात आली आहे. आपण Rajan नाईकजींना विचारूया की यामध्ये काय चर्चा झाली, कशा प्रकारे आता वसई विरारच्या जनतेला नेमका कोणकोणत्या सुविधा आता अपडेटेडरित्या मिळणार आहेत. अ, सर नमस्कार, काय सांगाल वसई विरारच्या जनतेसाठी खुशखबर तुम्ही घेऊन आलेला आहात, काय सांगाल?
नमस्कार. आज वसई नालासोपारा विरारमधील जनतेसाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे. पंधरा वर्ष महापालिका स्थापन होऊन झाली, पण जिल्हा परिषदेच्या शाळा, जिल्हा परिषद हॉस्पिटल आणि दवाखाने महापालिकेकडे हस्तांतरित करण्यात आले नव्हते. आम्ही वारंवार मागणी, मी जेव्हा या शहराचा जिल्हाध्यक्ष म्हणून काम करत होतो आणि आमदार झाल्यानंतरही माननीय मुख्यमंत्री महोदयाशी संपर्क काढला आणि आजच्या बैठकीमध्ये अतिशय चांगला निर्णय झाला की जिल्हा परिषदच्या शाळा, जिल्हा परिषद हॉस्पिटल आणि जिल्हा परिषदेचे दवाखाने विनामूल्य ह्या वसई विरार महापालिकेकडे हस्तांतरित करण्याचे तातडीने हस्तांतरित करण्याचे आदेश आदरणीय मुख्यमंत्री महोदयाने दिले. मी या जनतेच्या वतीने, वसई नालासोपारा विरारच्या जनतेच्या वतीने माननीय मुख्यमंत्री महोदयाचे मनापासून आभार व्यक्त करतो.
अ, अप्पा, एक बाजूला पाहायला गेलं तर आपण म्हणतोय की फडणवीस यांना जी आहे ती वसई विरारला चौथी मुंबई करायची आहे, परंतु आरोग्याचा प्रश्न असू दे, शाळा जर महानगरपालिकेकडे आल्या तर जशा मुंबई महानगरपालिकेच्या शाळा आहेत त्या प्रकारे शाळांची निर्मिती असू दे, हे सगळे मुद्दे आता समोर आहेत. आणि खास करून आचोळेमध्ये जे हॉस्पिटल बनवण्यात येणार होतं, सतत विरोधकांकडून पण टीका केली जाते की ते बनलं नाही, फक्त भूमिपूजन झालं, त्यांना काय सांगाल?
असं आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयाचं आत्ता वसई विरारमध्ये जेव्हा ते वसईला आलेले आणि पालघरलाही सांगितलं की मी nalasopara virar वसईमध्ये लक्ष घालणार, मुख्यमंत्री महोदयाने लक्ष घालायला सुरुवात केली आणि गेल्या वर्षभरापासून ती जागा कोर्टाच्या नावावर असताना भूमिपूजन झालेलं. पण मी आमदार झाल्यानंतर मा आयुक्त साहेबांशी भेटलो आणि जेव्हा मला कळलं की जागा कोर्टाच्या नावावर आहे, हॉस्पिटल तिथे काम करू शकत नाही, आपण चालू करू शकत नाही, असं जेव्हा कळलं तेव्हा मी मुख्यमंत्री महोदयांना एक पत्र लिहिलं आणि त्यांचे एन्डोर्समेंट घेतली. आणि आपल्या माहितीसाठी सांगतो, कोकण आयुक्ताला त्यांनी आदेशित केलं. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी कोकण आदेशीला आयुक्त महोदयाला सूर्यवंशी साहेबांना आदेशित केलं आणि तातडीने बैठक घेऊन ही जागा महापालिकेच्या हस्तांतरित करा. मी मुख्यमंत्री महोदयाचे पुन्हा आभार मानतो की बावीस कोटीची जागा येणाऱ्या आठ दिवसामध्ये, येणाऱ्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये वसई विरार महापालिकेच्या आता राज्य शासनाच्या नावावर झाली आहे, कोर्टाच्या नावावरून राज्य सरकारच्या नावावर आणि राज्य सरकारकडून ती वसई विरार महापालिकेच्या नावावरती येणाऱ्या आठ ते दहा दिवसामध्ये निश्चित होईल. आणि आपला जो प्रश्न आहे की हॉस्पिटलचा प्रश्न निश्चितपणे मार्गी लागेल.
अ, अप्पा, एक शेवटचा प्रश्न घेईन की आता जसं आमदार बनण्यासाठी तुमचा संघर्ष खूप मोठा होता, तसंच आज जे आहे ते लोकांचा संघर्ष वाहतूक कोंडीमध्ये खूप जास्त मोठा आहे. लोकांना रेल्वे ब्रिज आणि उड्डाणपूल याची अत्यंत गरज आहे, कारण वाढती जनसंख्या याच्यामध्ये लोक हैराण झालेली आहेत, तर काय सांगाल त्याबद्दल?
अतिशय चांगला प्रश्न आपण विचारला. मी आमदार झाल्या पुन्हा तेच सांगेन, आमदार झाल्यापासून मी प्रयत्न करत होतो. ह्या ब्रिज संदर्भात माहिती महापालिकेकडे घेतली, प्रस्ताव पाठवले आहेत, प्रस्ताव पाठवले आहेत, प्रस्ताव पाठवले आहेत, परंतु मी जेव्हा कळलं की ह्या प्रस्तावाला पहिली जी ए डीची मान्यता लागते, म्हणजे रेल्वे खात्या रेल्वे मंत्रालयाकडून, रेल्वेच्या डिपार्टमेंटकडून जी ए डी ह्याची मान्यता लागते, जनरल अरेंजमेंट ड्रॉइंगची मान्यता जी लागते तीच मुळात घेतली नव्हती. मग त्यासाठी महापालिका प्रयत्नशील होतीच, मी फॉलोअप घेतला, मी त्यासाठी प्रयत्न करायला लागलो आणि ती मान्यता आता अंतिम टप्प्यात आहे. म्हणजे त्याचे झा साहेबांचे चर्चगेटला बसतात, गुप्ता साहेबांचे चर्चगेटला बसतात, ते मोठे अधिकारी आहेत, ह्या ब्रिजचे मोठे अधिकारी, सर्वोच्च अधिकारी ह्या विभागाचे आहेत, त्यांच्याकडे मी दोन तीन वेळा त्यांच्या भेटी घेतल्या. येणाऱ्या आठ ते दहा दिवसामध्ये जे डी अप्रूव्ह होईल आणि जे डी एकदा अप्रूव्ह झाल्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांमध्ये परत मी सांगतो, ह्याला आदेश दिले आहेत, एम एम आर डीच्या मुखर्जी साहेबांना आदेश दिले आहेत की ह्याच्यात लक्ष घालून हे चारही ब्रिज लोकांना तातडीने मिळायला पाहिजेत, लोकांसाठी त्याचं काम तातडीने चालू पाहिजे असं मुख्यमंत्री महोदयांनी आदेश दिलेले आहेत.
आपण एकदा
त्याचप्रमाणे तुम्ही रस्त्याचं सांगता, हायवेकडून श शहरात येणारे रस्ते ट्रॅफिक जाम, दोन गोष्टी आहेत. जो हाय वसईहून रस्ता येतो तिथे फॉरेस्टची थोडी लाईन आणि गोफिऱ्यामध्ये बॉटल नेक आहे ती फॉरेस्टच्या लाईनमुळे अंतिम टप्प्यात आहे. आम्ही प्रयत्न केले, अंतिम टप्प्यात ते सगळं प्रपोजल संजय गांधी राज्य राष्ट्रीय उद्यानात गेलेलं आहे. आदरणीय पालकमंत्री महोदय, वनमंत्री आहेत आणि मुख्यमंत्र्याचे जे सहकार्य आहे तोही प्रश्न मार्गी लागेल. आणि हे चारही रस्ते कॉन्क्रीट करण्यासाठी जवळ सत्तावीसशे कोटीचा निधी आवश्यकता आहे. मुख्यमंत्री महोदयाने एम एम आर डी ह्याच्यात लक्ष घालून सांगितलं आहे की हे रस्ते तो बॉटलनेक आणि जिथे जिथे ट्रॅफिक जाम होते, गोखिरो असेल, सत्यभुवन असेल, चंदन नाका असेल किंवा मनवेलपाडा असेल, इथे उड्डाण पूल कसे होतील ते त्याही संदर्भात तातडीने कारवाई करायला सांगितलं आहे. आणि सॅटिस म्हणजे स्टेशन एरिया जो ठाण्याला प्रकल्प राबवला जातो, कल्याणला राबवला चालू आहे ते असं तसं विरार पूर्वेला सदतीस कोटी रुपयाचं एक प्रपोजल तयार आहे. ते मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की तुम्ही सादर करा एम आर डीला आणि त्याचे काम चालू तातडीने चालू करा. त्यांनी महापालिकेला हेही सांगितलं की कुठेही कमी पडू नका, शासन तुमच्या मागे पाठीशी उभा आहे, तुम्ही चांगल्या प्रकारे काम करा. मी म्हणजे बावन्न टाक्या पाण्याच्या बांधून पंधरा वर्ष आली तशाच आहेत, एक थेंब पाणी त्या पंधरा वर्षात गेलं नाही. टाक्या मी मुख्यमंत्री महोदयाला पत्र दिलं, मुख्यमंत्री महोदयाने कमिशनरला आदेश दिला आणि आजही तो विषय झाला. मुख्यमंत्री महोदयाने कमिशनरला सांगितलं की ह्या टाक्या रिपेअरिंग करून कमिशन करा, त्याच्यात पाणी भरा आणि लोकांना पूर्ण दाबाने पाणी गेलं पाहिजे. पर्याप्त मात्रामध्ये पाणी इथेपर्यंत आलं आहे, पण ते लोकांच्यापर्यंत पोचलं पाहिजे, लोकांच्या घराच्या नळात पोचलं पाहिजे, लोकांच्या चुलीवर पोचलं पाहिजे ते. ह्यासाठी मुख्यमंत्र्यांनी त्यांना आयुक्ताला आदेश दिले. विरारचं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स असेल, साठ कोटी रुपये खर्च केला आहे. स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स केव्हा होईल माहीत नाही. मुख्यमंत्री महोदयांनी त्यांना आदेश दिले, तातडीने याच्यात लक्ष घाला. विराटनगरचं महापालिकेचं कार्यालय पूर्ण झालं आहे, गोकुळ टाउनशिपचं सांस्कृतिक भवन पूर्ण झालं आहे, मेजर नाट्यगृह पूर्ण झालं, म्हणजे पंच्याण्णव ते अठ्ठ्याण्णव टक्के आणि थोडं काम बाकी ठेवायचं काम बाकी आहे. असं चालणार नाही. जे काम पुढं आहे, लोकांचा पैसा आहे, हा लोकांचा कष्टाचा मेहनतीचा पैसा घरपट्टी भरतात किंवा शासन यांना पैसे देतं, त्यामुळे ही कामं तातडीने झालीच पाहिजेत. या कामाचा उपयोग हा जनतेसाठी झालाच पाहिजे असंही मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं. त्याचबरोबर एक पंधराशे एकर जागेचं मी तुम्हाला सांगितलं, हाही एक अतिशय चांगला निर्णय आजच्या बैठकीमध्ये झाला. मुख्यमंत्री एम आर डी सांगितलं की प्रस्ताव आणा, आपण ती जागा कशा प्रकारे काय चांगलं करता येईल ते बघू.
धन्यवाद अप्पा.
येणाऱ्या काही महिन्यांमध्येच आता जो संघर्ष आहे वसई विरा- विरारचा तो कु- कदाचित संपेल, कारण आता जे प्रोग्रेसिव्ह कामं आता सुरू झालेली आहेत. भाजपला निवडून देण्याचं एकमात्र कारण या जनतेचं हेच होतं की आमदार ऑनफिल्ड असतात आणि मुख्यमंत्र्यांकडून सततचे प्रयत्न सुरू होतात. वाढवण बंदराला जोडणारा सगळ्यात महत्त्वाचा एक भाग म्हणजे वसई विरार तितकाच गतीने आणि विकासाकडे जायला हवा जसं वाढवणचे प्रोजेक्ट्स आणि बुलेट ट्रेन चालले आहेत आणि त्यासाठी आता आमदारांनी आपली तयारी सुरू केलेली आहे. येणाऱ्या काही महिन्यांमध्ये पाहण्यासारखं असेल कशा प्रकारे आता नालासोपाराचा विकास होतो, त्याचबरोबर वसई विरारचे प्रलंबित विषय मार्गी लागतात. धन्यवाद.